तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे केसांना लावण्यासाठी तेल कसे बनवायचे. तर मी इथे कोकोनट ऑइल वापरलेले आहेत, जे की केसांसाठी खूप गुणकारक असतात. आता मी याच्यामध्ये कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. कोकोनट ऑइल घेतलं, त्याच्यानंतर जास्वंदाची फुलं घेतलेत, त्यानंतर हे जास्वंदाचे पानं घेतलेत चार ते पाच. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडे मी ॲलोवेरा झाडाचे कट करून त्याचे छोटे छोटे काप केलेत आणि ते पण ॲड केलेत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चम्मच मेथीदाणा पण ॲड करत आहे. ह्याच्यामध्ये एक चम्मच मेथीदाणासुद्धा ॲड केलेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडा का एक कांदा कट करून टाकत आहे बारीक बारीक, जसं आपण स्वयंपाकात भाजीसाठी चिरतो तसा पण करू शकता आणि थोडे थोडे काप करून सुद्धा टाकू शकता. तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता पण ॲड केलं जातं, पण माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही, त्यामुळे मी काही कढीपत्ता याच्यामध्ये टाकत नाही आहे. तर आता हे तयार झालेलं आहे आणि आता हे गॅसवर ठेवून लो फ्लेमवर थोडंफार, म्हणजे हे जे आपण सर्व साहित्य वापरलेलं आहे याचा पूर्ण रस त्या तेलामध्ये ॲड होईस्तोवर त्याला गरम करायचं. बघा याचा कलर पण चेंज होत आलेला आहे फुलांचा. बघा त्याला अधूनमधून असं थोडंसं ढवलत राहायचं, ढकलत राहायचं, काय फिरवत राहायचं. याच्यामध्ये तुम्ही खिसलेला आवळा पण ॲड करू शकता, तुमच्याकडे आवळा वगैरे असेल तर, जेणेकरून आपलं हे नॅचरल एक तेल केमिकल विथ म्हणजे केमिकल नसलेलं एक तेल तयार होणार. इथे बघा आपलं तेल बनवून तयार आहे. मी याला गाळून घेतलंय.